एनटीपीसी मौदा कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत गुरुवारी शिवाजी स्टेडियम, उत्कर्ष नगर, मौदा येथे एक दिवसीय ग्रामीण क्रीडा स्पर्धा आयोजित केली. एनटीपीसी मौदा प्रकल्पाजवळील गावे हिवरा, गंगानेर, खंडाळा, नवेगाव (आष्टी), अजनगाव आणि धामणगाव यांनी यामध्ये भाग घेतला. शाळांमधील 122 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे उद्घाटन एनटीपीसी मौदा प्रकल्प प्रमुख हिम्मत सिंग चौहान, महाव्यवस्थापक प्रदीप बलवंत प्रांजपे, महाव्यवस्थापक देखभाल परिमल मिश्रा आणि इतर अधिकाऱ्यांनी केले. स्पर्धेत मुले आणि मुलींसाठी लांब उडी, 100 मीटर शर्यत, 200 मीटर शर्यत आणि 400 मीटर रिले शर्यत इत्यादी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. ही स्पर्धा क्रीडा परिषद एनटीपीसी मौदा यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आली होती. आजन गावातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी सर्वाधिक पदके मिळवून प्रथम क्रमांक पटकावला, तर खंडाळा गावातील विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. प्रकल्प प्रमुख म्हणाले की, ही क्रीडा स्पर्धा ग्रामीण खेळाडूंसाठी एक उत्तम व्यासपीठ आहे, जेणेकरून तो क्रीडा क्षेत्रात आपला ठसा उमटवू शकेल. या स्पर्धांद्वारे हा प्रकल्प खेळाडूंचे मनोबल वाढवत आहे. एनटीपीसी मौदा कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत ग्रामीण भागातील विकासात महत्त्वाची भूमिका बजावत आहे, ज्यामुळे समाजात सकारात्मक बदल होत आहेत. या एक दिवसीय ग्रामीण क्रीडा स्पर्धेत सर्व खेळाडूंसाठी भेटवस्तू, पदके, क्रीडा किट, जेवण आणि अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली आहे.